नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जी बातमी हवी होती आणि तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी अखेर आज राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये आली आहे. आणि या बातमीनुसार मे महिन्याचे दीड हजार रुपये आज सकाळी राज्यामधील अनेक पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. आज म्हणजे पाच मे रोजी सकाळी पुन्हा एकदा दीड हजार रुपयांचे वितरण हे राज्यामधील पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असून राज्यामधील या चार बँक खातेधारक महिलांसाठी ही एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. तर मग या बातमीनुसार राज्यामधील ज्या महिलांना मागील दोन ते तीन दिवसामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा झाले आहेत, आता अशा महिलांना आज म्हणजे पाच मे सकाळी ठीक सात वाजल्यापासून या देखील मे महिन्याचे दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि अशा प्रकारचे मेसेज देखील राज्यामधील अनेक पात्र महिलांच्या मोबाईलवर प्राप्त होत आहेत. तर मग राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून म्हणजे पाच मे दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजल्यापासून या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे व तशा प्रकारचे मेसेज देखील राज्यामधील अनेक लाडक्या बहिणींच्या मोबाईलवर प्राप्त होत आहेत. आणि ही एक राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी सुखद आणि मोठी खुशखबर आहे. तर मग तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट पाहू शकता की आम्हाला राज्यामधील अनेक लाडक्या बहिणींनी त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झालेल्या मेसेजचे स्क्रीनशॉट पाठवले आहेत. या स्क्रीनशॉटमध्ये स्पष्ट दिसत आहे की राज्यामधील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज सकाळी दीड हजार रुपये राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये आले आहेत. यामुळे सध्या लाडक्या बहिणीमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. तर मग ज्या महिलांना एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळाले होते, आता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज पाच मे सकाळी सात वाजल्यापासून आणखीन दीड हजार रुपयांचे वितरण हे राज्य सरकारने केलेले आहे. तसेच तुम्ही म्हणाल की मे महिन्याचे नाही तर एप्रिल महिन्याचेच पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, परंतु असे नसून राज्यामधील अशा अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये आज हे पैसे जमा झाले आहेत ज्यांना मागील दोन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे अगोदरच दीड हजार रुपये जमा झाले आहेत. म्हणजे आज जे पैसे राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत हे पैसे मे महिन्याचे असून त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अगोदरच हे एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे जमा करण्यामध्ये आलेले आहेत. व आज सकाळी थेट या महिलांच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये राज्य सरकारकडून सरसकटपणे वितरित करण्यामध्ये आले आहेत व याची पुष्टी देखील याच खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून आज केलेली आहे. त्यांनी आज सकाळी एक पोस्ट शेअर करत आम्ही अकराव्या हप्त्याचे म्हणजे या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील आजपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करत आहोत अशी माहिती शेअर केली आहे. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आदिती तटकरे यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून ही पोस्ट सकाळी जाहीर झाली असून या पोस्टमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की राज्यामधील तमाम लाडक्या बहिणींना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन मे पासून ते पाच मे पर्यंत एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले आहेत व आज म्हणजे दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून आम्ही या मे महिन्याच्या म्हणजेच अकराव्या हप्त्याचे वितरण चालू केले आहे. या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये देखील पुढील तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असून याचा राज्यामधील लाडक्या बहिणींना नक्कीच मोठा फायदा होईल अशी आशा व्यक्त करते. तुमची आदिती वर्धा सुनील तटकरे. म्हणजे स्वतः आता आदिती तटकरे यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही पोस्ट जाहीर झाली असून या पोस्टमध्ये त्यांनी आता स्पष्टपणे असे नमूद केले आहे की आम्ही आता या मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण देखील आजपासून चालू करत आहोत. आणि यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामधील ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील दोन दिवसामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा झाले आहेत, म्हणजे ज्या महिला एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरल्या आहेत अशाच महिलांच्या बँक खात्यामध्ये आता या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे आजपासून जमा होणार आहेत. तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये जर या अकराव्या हप्त्याचे म्हणजे या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवर प्राप्त झालेल्या मॅसेजचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवू शकता, जेणेकरून आम्हाला याबद्दल अधिक स्पष्टता मिळेल की नेमक्या किती लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज हा हप्ता जमा झाला आहे व किती महिलांना आणखीन देखील या हप्त्याचे वितरण होणे बाकी आहे. जेणेकरून मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण होत असताना पहिल्या टप्प्यामध्ये राज्यामधील कोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये सुरुवातीला हा हप्ता जमा झाला आहे, तसेच नेमके ते कोणत्या बँकेचे खाते आहेत ज्या बँकेच्या खात्यामध्ये काल सर्वात अगोदर या हप्त्याचे वितरण झाले आहे याबद्दलची सविस्तर माहिती आम्हाला मिळेल. तसेच ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अजून देखील या अकराव्या हप्त्याचे म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा झाले नसतील त्यांना घाबरून जाण्याची काहीच गरज नाहीये, कारण की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये येऊ शकतात. कारण की तुम्हाला माहीत आहे की ही एक डेबिटी प्रक्रिया असून या अंतर्गत हप्ता वितरणाचे काम हे तीन दिवसापर्यंत किंवा जास्तीत जास्त चार दिवसापर्यंत देखील चालत असते. आणि या चार दिवसामध्ये राज्यामधील जेवढ्या काही पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये न चुकता या अनुदानाचे वितरण राज्य सरकारकडून करण्यामध्ये येत असते. त्यामुळे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आज म्हणजे पाच मे रोजी या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत त्यांना घाबरून जाण्याची गरज नाहीये, कारण की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे आठ मे पर्यंत राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारची माहिती स्वतः राज्य सरकारकडून आज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये येत आहे. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मागील दोन ते तीन दिवसामध्ये राज्यामधील अनेक महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ प्राप्त झाला आहे, तर मग या महिलांना आणखीन दीड हजार रुपयांचा लाभ मिळणार का? तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की ज्या महिलांना दोन मे किंवा तीन मे रोजी तीन हजार रुपये प्राप्त झाले असतील अशा महिलांना हे तीन हजार रुपये म्हणजे मार्च आणि एप्रिल महिन्याचे हप्त्याचे तीन हजार रुपये हे एकत्र जमा करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्याचे मेसेज प्राप्त झाले हे तीन हजार रुपये राज्यामधील ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता अशा महिलांना एकत्र मार्च आणि एप्रिल महिन्याचे पैसे हे वितरित करण्यामध्ये आलेले होते. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे जमा झाले नव्हते अशा महिलांना राज्य सरकारने यावेळेस म्हणजे या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मार्च महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये देखील वितरित केल्यामुळे राज्यामधील अनेक महिलांच्या मोबाईलमध्ये तीन हजार रुपये जमा झाल्याचे मेसेज हे प्राप्त झाले आहेत व त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम देखील जमा करण्यामध्ये आली. म्हणजे राज्यामधील ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये यावेळेस तीन हजार रुपये जमा करण्यामध्ये आले तर हे तीन हजार रुपये असेच जमा करण्यामध्ये आले नाही तर त्या महिलांना कोणत्या तरी कारणास्तव मार्च महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही आणि त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता मार्च आणि एप्रिल महिन्याचे हप्ते हे सरसकटपणे राज्य सरकारने जमा केले. त्यामुळे आता जो हा मे महिन्याचा हप्ता जमा होत आहे हा एक फ्रेश हप्ता असून यामध्ये कोणत्याही थकबाकीदार महिलांना अतिरिक्त अनुदानाचे वाटप करण्यामध्ये येणार नाही व कोणत्याही महिलांना या अंतर्गत वगळण्यामध्ये येणार नाही. तसेच आज दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आमच्या लक्षामध्ये आली आणि ती म्हणजे आणखीन तर राज्यामधील महिलांना पाचशे किंवा हजार रुपये म्हणजे कमी रकमेचे वाटप राज्य सरकारने केले नाही. त्यामुळे हा मे महिन्याचा हप्ता सरसकटपणे दीड हजार रुपयांचा असणार हे देखील स्पष्ट होत आहे. कारण की एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे वाटप होत असताना राज्यामधील अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये पाचशे रुपये तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये आले होते आणि ही एवढी कमी रक्कम राज्यामधील काहीच महिलांच्या बँक खात्यामध्ये का जमा होत आहे याचे कारण देखील राज्य सरकारने स्पष्ट केले नव्हते. परंतु यावेळेस मात्र या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे वाटप होत असताना राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे प्रति महिला दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी आज त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून जाहीर केली आहे. तसेच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही सांगितले होते की आज पाच मे रोजी ज्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्या महिलांकडे या चार बँकेचे खाते असल्याची बाब ही आमच्या लक्षामध्ये आली. ज्यामध्ये सर्वात पहिली बँक आहे एस बी आय, दुसरी बँक आहे पोस्ट पेमेंट बँक, तर तिसरी बँक आहे I D B I bank आणि शेवटची आणि चौथी बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. तर मग या चार बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे पाच मे रोजी सकाळी सकाळी सर्वात अगोदर पहिल्या टप्प्याअंतर्गतचे दीड हजार रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. तर मग तुमच्याकडे जर या चार बँकेचे खाते असतील किंवा तुम्ही या चारपैकी कोणत्याही बँकेचे जर खातेधारक असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये आजच या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील, परंतु तुमच्या खात्यामध्ये आणखीन देखील या हप्त्याचे वितरण झाले नसेल तर तुम्हाला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या अंतर्गतच्या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळून जातील. तसेच इतर बँक खातेधारक महिलांना आणखीन देखील या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असल्याचे मेसेज हे प्राप्त झाले नाहीत. त्यामुळे उद्या, परवा किंवा आठ तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे नक्की जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजे आठ तारखेपर्यंत राज्यामधील महिलांना आता वाट पाहायची आहे. आठ तारखेपर्यंत सरसकट महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये आज पाच मे रोजी हा अकरावा हप्ता जमा झाला आहे की नाही हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला मोठी मदत होते व त्यानुसार आम्ही माहिती काढून ही माहिती राज्यामधील लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठा हातभार लागतो. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.